नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म घर बसल्या आपण आपल्या मोबाईलवरती कशा पद्धतीने भरू शकतो या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला कोणकोणती कागदपत्रे ही अपलोड करायची आहे, अपलोड करत असताना कोणती काळजी घ्यायची आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याची स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.
आता सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागणार आहे, जे महाराष्ट्र शासनाचं नारी शक्ती दूत या नावाने आपल्याला आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती हे ॲप्लिकेशन मिळेल. ते सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर प्ले स्टोअरवरती जाऊन नारी शक्ती हे टाईप करा आणि त्याचा सर्च बटन दाबल्यानंतर आपल्यासमोर महाराष्ट्र शासनाच्या जनकल्याण विभाग जो आहे त्यांच्यामार्फत हे नारी शक्ती दूत ज्यावरती फेटाचं चिन्ह आहे महाराष्ट्राच्या याच्यावरती, ते त्यावरती तो ॲप शोधायचं आणि ते इन्स्टॉल हे आपल्या मोबाईलमध्ये करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याकडे ते ॲप काही परमिशन मागेल, ते परमिशन या आपल्याला द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये जे नारी शक्ती दूत आहेत हे ॲप डाउनलोड झाल्यानंतर हा जो काही ओपन हे नाव दिसतंय यावरती आपल्याला क्लिक करून हे ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. अशा पद्धतीने नारी शक्तीच्या ॲपचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होतो. त्यानंतर आपल्याला हे ॲप विविध ज्या काही परमिशन विचारेल ते आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर स्क्रोल करून आपल्याला डनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्या काही महिला आहेत त्यांचा मोबाईल नंबर आपल्याला येथे टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर आता आपण येथे टाकून घेऊया. त्यानंतर ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं आहे. ज्या काही ह्या टर्म्स आहेत त्या एकदा वाचून घ्यायच्या आणि त्याला जी हवी ती परवानगी आपल्याला देऊन नंतर स्वीकारा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे ॲप्लिकेशन आपल्याला प्रोसीड हे करायचं आहे. आपण इथे आपला मोबाईल नंबर टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करूया. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती जो OTP आला असेल तो OTP येथे आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय OTP या पर्यायावरती आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. ॲपमध्ये लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने ॲपचा इंटरफेस ओपन होईल. तर आपण पहिल्यांदाच ह्या ॲपवरती आल्यामुळे आपल्याला आपली स्वतःची जी काही माहिती आहे ती भरण्यासाठी येथे विचारत आहे, ती माहिती आपल्याला येथे भरावी लागणार आहे. तर आपल्याला ही आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली वैयक्तिक माहिती इथे विचारली जात आहे. ज्या महिलांना आता इथे आपलं पूर्ण माहिती भरायची आहे तर महिलेचं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. त्यानंतर ईमेल ID, जिल्हा, नारी शक्ती प्रकार असं टप्प्याटप्प्याने आपल्याला इथे भरायचं आहे. आता येथे आपल्याला आपला तालुका हा निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर जो काही शेवटचा पर्याय आहे नारी शक्ती या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. नारी शक्ती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे बरेचसे पर्याय दिसतात. सामान्य महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू असे विविध पर्याय दिसत आहे. पण आपण सामान्य महिला असल्या कारणाने तर आपण जो काही पहिला जो पर्याय आहे सामान्य महिला या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. तर ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला आता पुढे सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता आपली प्रोफाईल या ॲपवरती तयार झालेली आहे. आता आपल्याला पुढे आता हे संपूर्ण माहिती भरायला चालू करायची आहे. तर आपल्याला ॲपच्या डाव्या बाजूला नारी शक्ती दूत असा एक पर्याय दिसत असेल तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पर्याय दिसण्यास सुरुवात झालेली असेल तर आता आपल्याला येथे क्लिक करून पुढील फॉर्मची प्रोसेस ही पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे ॲप आपलं लोकेशनची परवानगी मागते, तर ही लोकेशनची परवानगी आपल्याला इथे द्यायची आहे. इथे महिलेचं संपूर्ण नाव, पत्ता हे आपल्याला इथे डिटेल्स एक एक करून हे फिलअप करायचे आहे. पतीचे नाव टाकल्यानंतर आता आपल्याला महिलेचा जन्मदिनांक हा निवडायचा आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे संपूर्ण माहिती विचारली जाते. सर्वप्रथम महिलेचं जन्मसाल आपल्याला निवडायचं आहे. जन्मसाल निवडल्यानंतर जन्मतारीख येथे टाकल्यानंतर आता आपल्याला अर्जदाराचे जन्माच्या ठिकाणाची माहिती द्यायची आहे. म्हणजे बर्थ सर्टिफिकेटवरील किंवा जे आपली दाखल्यावरील असेल ते आपल्याला इथे डिटेल्स भरायचं आहे. जन्म ठिकाण आहे ते निवडायचं आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये महिलेचा जन्म झाला आहे तो जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर गाव कोणतं आणि शहर कोणतं होतं तो निवडायचा आहे. त्यानंतर येथे पिनकोड एक एंटर करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला संपूर्ण जो आहे पत्ता टाकायचा आहे. इथे नोंद घ्या की जो हा संपूर्ण पत्ता आहे हा आता आपल्याला जो महिलेचा पतीच्या गावाचा जो पत्ता आहे, सध्या रहिवासी जो पत्ता आहे तो आपल्याला इथे पत्ता हा टाकावा लागणार आहे. याची सगळ्यांनी नोंद घ्या. जन्मचा जो पुरावा आहे त्याचे डिटेल्स आपण वरती दिला आहे. पत्ता हा महिलेच्या पतीकडील पत्ता आपल्याला टाकायचा आहे किंवा सध्या जिथे रहिवासी असतील तिथला हा पत्ता आपल्याला टाकायचा आहे.
पत्ता टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर आता आपल्याला पुढील जी माहिती आहे ती भरायची आहे, ती बघूया आपण. शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनांचा लाभ घेत आहात का? तर आता जर घेत असेल, संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ योजना असेल, तर त्यातून जर लाभ घेत असेल तर इथे ते आपल्याला तो पर्याय निवडायचा आहे, होय किंवा नाही मध्ये. आता इथे सदर महिला लाभ घेत नाही म्हणून नाही हा पर्याय निवडला आहे, त्यामुळे आता पुढला जो पर्याय विभागनिहाय योजना हा बंद झाला आहे. त्यानंतर सदर महिलेची वैवाहिक स्थिती ही टाकायची आहे. अविवाहित महिलांनाही घरातील एका अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे, त्याकरता अविवाहित असेल तर अविवाहितवर पर्यायावरती क्लिक करा, विवाहित असेल तर विवाहितवरती, विधवा, परित्यक्त, निराधार, घटस्फोटित यापैकी जो पर्याय महिलेला लागू होत असेल त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सदरची महिला आता विवाहित आहे म्हणून विवाहित हा पर्याय मी निवडत आहे. त्यानंतर आता आपल्याला जे काय आहे बँक खात्याचे संपूर्ण डिटेल्स आता येथे आपल्याला भरायचे आहे. तर इथे विचारलं आहे बँकेचे नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक, IFSC code असे पर्याय आपल्याला विचारले आहे. तर बऱ्याच महिलांचा प्रश्न येत असतो की जॉईंट बँक अकाउंट चालेल का? तर याचं सरळ उत्तर नाही असं आहे, कारण की महाDBT मार्फत हा पैसे आपल्याला येत असतात डायरेक्ट अकाउंटवरती. जर जॉईंट अकाउंट असेल तर तिथे नावं मॅच होत नाही, दोघांची नावं दाखवले जातात, त्यामुळे जॉईंट अकाउंट कोणी वापरू नका, डायरेक्ट आपलं स्वतःचं वैयक्तिक अकाउंट इथे वापरायचे आहे आणि सर्व डिटेल्स या भरायच्या आहेत. बँक अकाउंटचे सर्व डिटेल्स टाकल्यानंतर आता आपल्याला विचारलं जात आहे की आपला जो काही आधार क्रमांक आहे तो बँक खात्याला जोडलेला आहे का, नसल्यास आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न करावा लागणार, म्हणजे अगोदर जोडून घ्यावा लागणार आहे, त्यानंतरच आपल्याला येथे पुढची प्रोसेस ही होणार आहे. त्याकरता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर होय पर्यायावरती येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता ही जी काही खालील कागदपत्र सांगितले, आधार कार्ड, आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र हे जोडायचं आहे. ज्यांच्याकडे आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र नसेल तर त्यांना शासनाने काही सूट दिलेली आहे, ते पुढीलपैकी कोणताही एक पर्याय हा वापरू शकतात. तो म्हणजे रेशन कार्ड असेल, मतदार ओळखपत्र असेल, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल, जन्माचा दाखला असेल, यापैकी कोणतेही ओळखपत्र हे ग्राह्य धरलं जाणार आहे. ज्यांच्याकडे आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र नसणार आहे त्यांच्याकरता. आता पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्राचा, त्यालाही शासनाने आता सूट दिलेली आहे. ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड आहे ते डायरेक्टली रेशन कार्डचा फोटो टाकूनही आता उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसले तरी रेशन कार्ड हे वापरू शकतात. फक्त आपलं रेशन कार्ड पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. त्यानंतर जो काही हमीपत्र आहे जे आपल्याला मोबाईल स्क्रीनवरती दिसत असेल तर ते हमीपत्र आपण डाउनलोड करून त्याची प्रिंट काढायची आहे, तिथे डिटेल्स भरायचे आहे, सही करायची आहे आणि ते येथे येऊन आपल्याला एक एक अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर बँक पासबुकचं जे काही फ्रंट पेज असतं ते बँक पासबुकचं फ्रंट पेजचीही इथं आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो आपल्याला जो आहे तो येथे अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर खाली हे डिक्लेरेशन दिलेले आहे, accept all terms and condition, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर अशी हे जे काही हमीपत्राबाबतची माहिती विचारली आहे ती आपल्याला इथे स्वीकारायची आहे. स्वीकारा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि ते स्वीकार केल्यानंतर आपल्याला माहिती जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे संपूर्ण माहिती ही जे काही आधार कार्ड असेल ते अपलोड करायचं आहे, आदिवासी जन्म प्रमाणपत्र सांगितल्याप्रमाणे सर्व हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, माहिती जतन करायची आहे. रेफरन्स नंबर आहे तो जनरेट होईल, तो आपल्याला पुढील जी काही फॉर्मची प्रोसेस कुठपर्यंत आली ट्रॅकिंग करण्याला तो मदत करेल. तर आपण आज ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, त्याकरता कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत, ते कागदपत्र कशा पद्धतीने अपलोड करायची याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. फक्त ती गोष्ट सांगायची राहून गेली व्हिडिओच्या मध्ये, जे काही हे आधार कार्ड असतील, आदिवासी जन्म प्रमाणपत्र हे डॉक्युमेंट अपलोड करताना 1 MBच्या आत यांची फाईल साईज ठेवायची आहे, फोटो त्या पद्धतीने काढायचे आहे किंवा कॉम्प्रेस करून घेऊन येथे एक एक फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.